निम्न तापी प्रकल्प पाडळसरे प्रकल्पाचा केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेत समावेश करण्याचे संकेत केंद्रीय जलशक्ती मंत्री नामदार CR Patil यांनी दिले आहेत. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील व नवनिर्वाचित खासदार स्मिताताई वाघ यांनी दिल्लीत जलशक्ती मंत्री नामदार CR Patil यांची भेट घेतली. त्यावेळी झालेल्या बैठकीत धरणाचा समावेश कृषी सिंचन योजनेत करण्याची ग्वाही दिली आहे. निम्न तापी प्रकल्प पाडळसरे प्रकल्पाचा समावेश केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेत होण्याबाबत पाठपुरावा म्हणून मंत्री अनिल पाटील दिल्लीत दाखल झाले होते. CR Patil हे केंद्रीय जलशक्ती मंत्री झाल्याबद्दल नामदार अनिल पाटील व नवनियुक्त खासदार स्मिताताई वाघ यांनी त्यांची भेट घेऊन सत्कार केला. त्यानंतर त्यांच्याच विनंतीनुसार दुसऱ्या दिवशी पाडळसरे प्रकल्पासाठी केंद्रीय जलशक्ती मंत्री नामदार CR Patil यांच्या समवेत बैठक पार पडली. यावेळी मंत्री अनिल पाटील यांनी धरणाचा इतिहास मांडताना सदर प्रस्तावास यापूर्वी केंद्रीय जल आयोगाने CWCची मान्यता देत 12 मार्च 2024 रोजी इन्व्हेस्टमेंट क्लिअरन्स दिलेले असून या प्रकल्पाचा टप्पा नंबर 1चा समावेश प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजनेत होण्याबाबत केंद्रीय जलशक्ती मंत्रालयाकडे शिफारस केलेली असल्याचे सांगितले. धरण अवर्षण प्रवण क्षेत्रात असून महाराष्ट्र शासनाने धरणास चौथी सुप्रमा देऊन केंद्राचा मार्ग सुखकर केला आहे, तर केंद्र शासनाने CWCची मान्यता दिली आहे. आता केंद्रीय योजनेत धरणाचा समावेश होण्याची प्रतीक्षा स्मिता वाघ यांनी सांगितले असल्याचे सांगितले. केंद्रीय मंत्री CR Patil यांच्यासोबत याविषयी अतिशय सकारात्मक चर्चा झाली आहे. या बैठकीस जलशक्ती विभागाच्या केंद्रीय सचिव श्रीमती देबाश्री मुखर्जी, पाणी पुरवठा स्वच्छता विभाग सचिव श्रीमती विनी महाजन तसेच जलशक्ती विभाग आयुक्त AS Goyal उपस्थित होते. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघासाठी झालेल्या निवडणुकीत अमळनेर तालुक्यात 94.90% मतदान झाले. अमळनेर तालुक्यातील 1257 मतदारापैकी 1193 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. तहसीलदार कार्यालय व राजसारथी सभागृह या दोन ठिकाणी मतदान केंद्र उभारण्यात आले होते. झोनल अधिकारी म्हणून प्रांताधिकारी महादेव खेडकर यांनी काम पाहिले. तहसीलदार रुपेशकुमार सुराणा व मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी केंद्राध्यक्ष म्हणून जबाबदारी पार पाडली. तर नायब तहसीलदार RH Joshi, Santosh Bawane, अव्वल कारकून RP Salunkhe, मंडळ अधिकारी PS Patil, तलाठी जितेंद्र जोगी, ईश्वर महाजन यांनी सहकार्य केले. पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त तैनात ठेवण्यात आला होता.
अमळनेर नगर परिषद हद्दीतील व्यापक जनहिताच्या प्रलंबित कामांच्या प्रस्तावांच्या मान्यतेसाठी शिफारस करावी याबाबत माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी मंत्री अनिलदादा पाटील यांना निवेदन दिले आहे. यात प्रलंबित पाणी पुरवठा योजना, भुयारी गटार, प्रदूषण कमी होण्यासाठी संरक्षण भिंतसह पिंपळे नाला गटारीचे बांधकाम, रेल्वे भुयारी मार्ग, दगडी दरवाजा ते फरशी पूलपर्यंतचा रस्ता रुंदीकरण यांसह स्वतंत्र पोलीस स्टेशन आदी कामांबाबत उपाययोजना करण्यासाठी शासन स्तरावर या कामांना मंजुरी मिळवण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी मागणी 18 जून रोजी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. शहरातील ढेकुसीम रस्त्यावरील राजर्षी शाहू महाराज चौकात शाहू महाराज यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राजर्षी शाहू महाराज सर्कलच्या भव्य फलकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी राजकीय व सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी नगरसेवक श्याम पाटील यांनी केले, तर लोकराजा शाहू महाराज चौकाच्या होऊ घातलेल्या आगळ्या वेगळ्या सुशोभीकरणात उत्स्फूर्त योगदान देण्याचे आवाहन अमळनेर अर्बन बँकेचे सहा संचालक रणजित शिंदे यांनी यावेळी केले. डॉक्टर अनिल शिंदे, संदीप घोरपडे, पोलीस निरीक्षक विकास देवरे, प्राध्यापक अशोक पवार, प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, प्राध्यापक सुभाष पाटील, डी डी नाना पाटील, जयवंतराव पाटील, काँग्रेसचे अध्यक्ष प्राध्यापक बी के सूर्यवंशी यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. अमळनेर येथील सामाजिक कार्यकर्ते कमर अली शाह व आवास बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष अशफाक बशीरुद्दीन शेख यांनी दोन मनोरुग्णांना उपचारार्थ वेले येथील आश्रमात नेले आहे. शहरातील राणी लक्ष्मीबाई चौक येथे एक मनोरुग्ण सैदुमिया आयुर्वेदिकचे संचालक सामाजिक कार्यकर्ते कमर अली शाह यांना भेटला, तर दुसरा मनोरुग्ण बालेमिया दर्गाजवळ आवास बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष अशफाक शेख यांच्याशी भेट झाली. एकाच दिवशी दोन मनोरुग्णांना चोपडा तालुक्यातील वेले येथील मानव सेवा तीर्थ या आश्रमाचे व्यवस्थापक नरेंद्र पाटील यांच्याशी संपर्क साधून त्यांना उपचारार्थ घेऊन व्यवस्थापक पाटील यांच्याकडे सुपूर्द केले. घरात डुकरे घुसून अन्नधान्याचे नुकसान करतात, त्यांना कोंडून ठेवा असे सांगण्याचा राग आल्याने चौघांनी एकाला मारहाण केली, म्हणून त्याने स्वतःला रॉकेल टाकून जाळून घेतल्याची घटना 25 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास अमळनेर तालुक्यातील शिरूड येथे घडली. विलास भाईदास घिसाडी असे मयताचे नाव असून चौघांवर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिरूड येथील गणेश भाईदास घिसाडी व त्याचा भाऊ विलास भाईदास घिसाडी यांच्या घराच्या मागच्या बाजूला रामबाई भुरा वडर, विनोद भुरा वडर, प्रवीण भुरा वडर, सुदाम भुरा वडर हे लोक राहतात. त्यांची मोकाट डुकरे आजूबाजूच्या घरांमध्ये घुसून अन्नधान्याची नासाडी करतात, म्हणून त्यांच्यात वाद होते. 25 रोजी सकाळी विलास कन्हेरे फापोरे येथे गेले होते. दुपारी 3 वाजता विनोद वडर यांच्या डुकरांनी पुन्हा अन्नधान्याची नासाडी केली म्हणून विलास बोलायला गेला असता विलासला चौघांनी लाठ्या काठ्यांनी मारहाण केली.
चौघांच्या मानसिक त्रासाला कंटाळून विलास याने स्वतःच्या अंगावर रॉकेल टाकून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्याला उपचारासाठी धुळे जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता त्याने धुळे पोलिसांना चौघांविरुद्ध जबाब दिला. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मयताच्या नातेवाईकांनी 26 जून रोजी शव तहसील कार्यालयात आणले. मात्र यावेळी शिक्षक मतदारसंघाचे मतदान सुरू असल्याने शव आणणारी रुग्णवाहिका बाहेरच थांबवण्यात आली. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या विरुद्ध गुन्हा दाखल करा अशी मागणी नातेवाईकांनी लावून धरली. उपविभागीय अधिकारी महादेव खेडकर यांनी पोलीस निरीक्षक विकास देवरे यांच्याशी चर्चा करून गुन्हा दाखल करून चौकशी करण्याच्या सूचना दिल्यात. गणेशच्या फिर्यादीवरून वरील चौघांविरुद्ध आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चारही जणांना अटक करण्यात आली असून तपास पोलीस उपनिरीक्षक अक्षदा इंगळे करीत आहेत.